महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
भटकंती ही मरीआईवाले समाजाच्या जीवनशैलीचाच एक भाग. शतकानुशतकं भटकंती करत त्यांनी आपलं जीवन व्यतीत केलंय आणि आता ते हळूहळू स्थायिक होऊ पाहत आहेत. परंपरेने देवी मरीआईच्या भक्तीत रमलेला, सोंग आणि जागर यात्रा यांच्या माध्यमातून आपली ओळख जपणारा हा समाज हजारो वर्षांपासून भटकंती करूनच आपलं आयुष्य जगत आलाय. या समाजाच्या नेमक्या अडचणी काय आहेत आणि या समाजाचं वास्तव काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण भेट घेणार आहोत मरीआईवाले समाजातील लेखक आणि दिग्दर्शक रशीद निंबाळकर यांची. भटकंतीमुळे त्यांचं कोणत्याही अधिकृत नोंदीत अस्तित्वच राहिलं नाही, ना जन्म दाखला ना मृत्यू नोंद. आणि त्यामुळेच शिक्षण, आरोग्य, रोजगार, निवारा अशा मूलभूत अधिकारांपासून हे लोक आजही वंचित आहेत.
मरीआई समाज हा महाराष्ट्रात पूर्णपणे वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात वगैरे मरीआई समाज आहे. कमी आहे पण आहे भरपूर. म्हणजे मरीआई समाज आहे. म्हणजे आता सातारा, सांगली, कोल्हापूर, कर्नाटका, नळदुर्ग, मंद्रुप, मौद, अकलूज, सांगोला आणि मग विजापूर असं वेगवेगळ्या ठिकाणी मरीआई समाज आहे. या समाजाला स्थलांतरितनुसार वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातात. जसं की कडक लक्ष्मी आई, दुर्गा मुर्गी, मरगामा कोळी, मर्यावाले, कोकणचे आई. या प्रत्येक नावाला एक स्थलांतरितनुसार वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातात मरीआई समाज. मरीआई समाज हा आमचा एक संस्कृती असं आहे की अंगावर चाबूक मारून घेणे, नाचणे आणि एका गावाहून दुसऱ्या गावाला जाऊन काय म्हणतात त्याला की या गावातील गाडा दुसऱ्या गावात ठेवण्या मारून घेऊन या गावातून दुसऱ्या गावात असं सोडलं जातं. एक प्रथा होती आमच्यात पहिले, नाचून मारून घेणे. आणि म्हणजे ते याच्यासाठी मारून घेतात की तुमचं जे तुमच्या जे गावातली जी पीडा आहे ती पीडा टाळण्यासाठी, ती तुमचं जी पाप किंवा पीडा आहे ती आम्ही आमच्या अंगावर घेऊ म्हणून याच्यासाठी अंगावर चाबूक वगैरे मारून घेतात. आणि ती समाज आता फक्त वर्षातून 2 ते 3-4 महिन्यासाठी गावाकडे येतात. आता आम्ही आता इथं आहे एक पेनूर या गावी. पेनूर या ठिकाणी 1956 सालापासून मरीआई समाज इथं स्थायिक आहेत. पण अजूनसुद्धा म्हणजे काय म्हणजे डेव्हलप नाही आहे. जसं झोपडे तसेच आहेत. काय काय ठिकाणी थोडंफार आहे, म्हणजे असं झालेलं आहे. काही म्हणजे थोडक्यात मोजक्या लोकांना जमीन वगैरे आहेत. पण जी लोक अजून भीक मागतात, भीक म्हणजे जी संस्कृती टिकवण्यासाठी जो ती मागतात, संस्कृती टिकवताना जो मागता मागता ते स्वतःलाच आम्ही एक भिकारी समजलं गेलो. ॲक्च्युली ती आमची संस्कृती पण आहे, कला आहे.
आणि इथं आपण स्थलांतरित झाल्यापासून अजून काहीच म्हणजे जास्त डेव्हलप वगैरे नाही आहे. आता पहिलं तर मुलींना शाळा शिकवतच नव्हत्या, कारण का त्या मुलींना ढोलकी वगैरे वाजवता येत नाही म्हणून त्या मुलींबरोबर लग्न होत नाही आहे.
मरिआईवाले समाजाला आजही शैक्षणिक प्रवेशापासून ते आरोग्यसेवेपर्यंत आणि ओळख कागदपत्रांपासून ते सरकारी योजनांच्या लाभापर्यंत अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. आज त्यांचा समाज हळूहळू स्थायिक होऊ पाहतोय. मात्र त्यांच्या अडचणी केवळ स्थलांतराच्या नाहीत, तर ओळखीच्या, हक्काच्या आणि स्वाभिमानाच्या आहेत.
शाळा शिकल्यानंतर मग अडचण काय, जाती दाखला. मग जाती दाखलाचा प्रश्न आला. जाती दाखला काही लोक आमच्या मरीआई समाजातील लोक एका गावाहून दुसऱ्या गावाला भटकत जात असताना मग त्यांचं तो मग त्या ज्या गावात भटकत जात असताना तिथं डिलिव्हरी झालं किंवा रोडवर डिलिव्हरी झालं, कुठं बाहेर झालं, आणि ती लोक जन्माची नोंद न केल्यामुळं, जन्माची नोंद करत नव्हती, ती जन्म नोंद न केल्यामुळं मग तो जन्म दाखला निघत नव्हता. जन्म दाखला न निघाल्यामुळे मग तो शाळेत वगैरे पाठवू शकले नाही ते. मग ते असं आधार कार्ड असेल किंवा रेशन कार्ड अजून काही लोकांना मिळत नाही आहे जन्म दाखला किंवा या गोष्टी न मिळाल्यामुळं. खरं तर ते असं ही न करता म्हणजे यांचं आधार कार्ड किंवा जन्म दाखला पाहिजेच असं 1961चा पुरावा पण न मागता असंच पडताळणी, डायरेक्टली पडताळणी त्यांचं परिस्थिती किंवा त्यांचं संस्कृती आणि त्यांचं याच्यावरून त्यांचं व्हेरीफाय करून त्यांचं जात पडताळणी वगैरे कागदपत्र शासनानं द्यावं.
सामाजिक समावेश ही केवळ संकल्पना नव्हे, तर एक प्रक्रिया आहे, जिथं प्रत्येक समाज घटकाला त्याचं ठोस स्थान मिळणं आवश्यक असतं. मरीआईवाले समाजाच्या संघर्षातून हे स्पष्ट होतं की स्थायिकतेसाठी प्रशासनाची मदत तितकीच महत्त्वाची आहे, जितकी त्यांच्या संस्कृतीची जपणूक.